वरपांगी बोलणे असा एक वाक्प्रचार आहे मराठीत. याचा अर्थ होतो विषयाच्या खोलात न जाता केवळ वरवर बोलणे किंवा प्रतिक्रिया देणे. एक उदाहरण देऊन समजून सांगतो. आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये शिळा वरण भात खाऊ घातल्याने शिंदे सेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. या कॅन्टीनमध्ये जेवणात कधी पाल सापडते तर कधी सुतळी, चपात्या सुद्धा वाईट असतात असे त्यांचे म्हणणे आहे. मात्र म्हणून तेथील कर्मचाऱ्यांना अशी मारहाण करणे योग्य नाही. सरकार तुमचेच आहे, लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनेच वागले पाहिजे. शिक्षा दुसऱ्या मार्गानेही देता येऊ शकते. त्याचा ठेका रद्द करा, चौकशी व अहवाल सादर करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. आता या गोष्टीवर जर फडणवीसांना प्रश्न विचारला तर ते वरपांगी प्रतिक्रिया देतील. ते म्हणतील, त्या आमदाराचा उद्देश मारहाण करणे हा नव्हता, त्यांनी फक्त संबंधित व्यक्तीला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. जर त्यांनी कॅन्टीन सुपरवायझरला मारहाण केली असेल तर ते चुकीचे आहे, त्या चुकीचे मी समर्थन करणार नाही. सदरहू प्रकरणाची चौकशी येईल व दोषी व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल. याला म्हणतात वरपांगी बोलणे.